हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला आहे रविवार आणि आजला वाजलेले आहे दुपारचे 1:30 आणि आम्ही चाललेलो आहोत गावी. गावी म्हणजे माझ्या सासरी पिंपळगावतर्फे नारायणगाव. तर मित्रांनो, आजला गावी जायचं कारण असं की आजला संडे पण होता, हे पण घरी आहेत आणि मला पण घरातलं काही सामान आणायचं आहे आणि त्यासाठी आम्ही चाललो आहे गावाला. तर तुम्हाला आता डायरेक्ट तिकडचा व्हिडिओ बघायला भेटेल. जाताना काही मी शूट वगैरे घेणार नाही, कारण आम्हाला शॉपिंग वगैरे पण करायचे आहे, त्यामुळे जातानाचं शूट मला जमणार नाही घ्यायला. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघते घरातनं, तर तुम्हाला तिकडचा व्हिडिओ बघायला भेटेल. बाय. फ्रेंड्स, आजला आम्ही आलेलो आहोत गावाला आणि मी तुम्हाला सांगितलेलं आम्ही गावाला चाललो आहे आजला. आणि गावाला यायचं कारण मला काही सामान वगैरे घेऊन जायचं होतं नारायणगावला, त्यासाठी आम्ही आज गावाला आलो आहे. आणि एकदम छान वाटतंय पाठीमागे घराच्या झाडं वगैरे एकदम भारी आणि पाठीमागे हरभरा आहे. तर जाताना हरभऱ्याची भाजी देखील मी घेणार आहे. आणि इकडे आमच्या आवळ्याचं झाड आहे, त्याला भरपूर आवळे आलेत, मी तुम्हाला दाखवते. हे दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, हे बघा किती आवळे आलेले आहेत आवळ्याला. आणि माझं ऑल टाईम फेवरेट आहे आणि आवळ्याचं लोणचं देखील मी करणार आहे. आणि आता पप्पा नाही आहेत, पप्पा जरा गावामध्ये गेलेत, ते आल्यानंतर ना आम्ही आवळे काढणार आहोत. तुम्ही बघताय खूप आवळे आलेत त्याला. आणि इकडे आहे आमचं नारळ.
जरा ऊन उतरू दे, मग काढू बरं का?
हां.
ऊन उतरू जरा हरभरा काढू.
हां, तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता, हे आमच्या झाडाचे फ्रेश फ्रेश आवळे आहेत. आणि हे आवळे मी लोणचं घालण्यासाठी काढलेले आहेत. आम्हाला आवळ्याचं लोणचं खूप आवडतं. आणि प्रियू बसलाय खायला. प्रियू, कसं लागतंय? मस्त लागतंय. ओके. आणि हे बघा, अजून पण भरपूर आहेत, पण ते खूप वरती असल्यामुळे आम्हाला काढता येत नाही आहे. पप्पांनी काढून दिलेत. आणि काढायच्या टायमिंगला मला शूट घेता आलं नाही, कारण आम्ही हे पकडलेलं खाली पडावा नाहीत म्हणून.
झाडं तोडवतोय तू.
झाडं बघ बाबू. इकडे हे आमचं शेवग्याचं झाड आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते. आणि त्या साईडने केळी आहे आणि इथे ही आळू लावली मम्मींनी.
आणि इकडे प्रियूचे पप्पा आणि प्रियू चाललेत शेतावर, शेतामध्ये. आणि हा आहे आपला हरभरा. तर आता ह्या हरभऱ्याची भाजी आम्ही खुडणार आहोत. आणि इकडे हे जे लावले पूर्ण वाफा लास्टपर्यंत, तर तो आहे आपला लसूण. आणि इकडे हे आपले नारळ वगैरे आहेत, भरपूर मोठे झालेत. घराच्या पाठीमागचा आपला हा परिसर छान वाटतंय बघायला वगैरे. आणि आम्ही जरा वेळ पडलेलो, झोपलेलो, कारण ऊन पण भरपूर होतं इकडे, दुपारचं ऊन लागतं. आणि म्हटलं आता उठल्यानंतर ना आता आपण भाजी खुडण्यासाठी जाऊया शेतावर. प्रियू आणि प्रियूचे पप्पा गेलेत पुढे, तिकडे पाठीमागं दिसत असेल तुम्हाला. आणि मी देखील चालली आता त्यांच्याकडे. आहे काय कोथिंबीर तिकडं? आले आले, मोठी झाली. प्रियू येतोय माझ्याकडे. बाबू कशाला आलाय? मीच येते तिकडे. नको येऊ मला घ्यायला, पॅन्ट खराब होते तुझी. अरे मम्मा येते.
तुला वाटलं माझ्या शेतीत.
चल. इकडे संध्याकाळच्या वेळेस मोर पण येतात ना हो शेतावर. अरे वा, चांगली कोथिंबीर टाकली मम्मींनी.
खूप छान आहे ना, खूप छान ना इकडे, कसं वाटतंय?
छान वाटते, छान. त्या भेंडीच्या झाडावरती ना मी नाव काढलं होतं, माझं नाव कोरलेलं आहे तिकडे झाडावर. हो त्या साईडनी. आणि इकडे आम्ही कोथिंबीर वगैरे टाकली मम्मीने थोडीशी.
तिकडे नको जाऊ तू.
तर कोथिंबीर घेतली इथनं. हे वाफा राहिलेला, तर थोडे कांदे लावलेत मम्मींनी ह्या साईडला अर्ध्यामध्ये. आणि हे इकडे भेंडीची झाडं आहेत मोठी मोठी. आणि ती तिकडे बाजूला बघताय तर तिकडे ती सागाची झाडं आहेत, साग आहेत ते.
चल.
असा आवाज.
आवाज काढ बरं तू वाघाचा.
मी
तिकडे नको जाऊ, तिकडे चिखल आहे, चिखल आहे खाली माझ्या बाळा.
अरे ओले ओले इकडे.
वाघाचा आवाज काढू.
हा.
आणि इकडे हे असे लाईनीत साग लावलेत. सावलीसाठी छान आहे ना हो इकडं.
तू काय आणलंच नाही ना भाजी?
कशाला? इकडची थोडी खोडायची,
मग काय
तिकडची खोडू ना आपण. चला लागा.
कोथिंबीर उपटायची का?
हा उपटू.
बाळा बाळा ऊस आहे तिथं, ऊस आहे.
ए बाबू लागेल तिकडे, हे काम करशील बसल्या बसल्या. आणि इकडे आपलं घर किती छान दिसते बघा.
अरे नको पळू.
झाडा इकडनं एवढी मोठी झाडं आहेत की आपलं घर पण दिसत नाहीये इकडनं. आपल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपलं घर आहे.
कोथिंबीर तुडवली आणि सगळी.
घ्यायची का? उपटून घेऊयात आहे की नाही?
नाही ना आपल्याकडं.
नाही.
उपटू का?
इकडे हा काय गहू आहे का हो?
हम्म.
नको बाबू.
पेटलो.
जरा टाकलेले भारी नाही बसून इथं वाटतंय.
येईल ना. आणि फ्रेंड्स हे बघताय इकडे ही चण्याची भाजी मी खुडायला लागली आहे. हे बघा, शेंडा नाही घेते बाबू.
बस काय एवढी.
बस झाली, बस झाली.
चल चल.
पप्पांनी काय आपला तो कढीपत्ता पूर्ण कापून टाकलाय काय?
काय माहित मला पण नाही माहित.
अरे तशी नाही खुडायची, बापरे. बघा आता हा.
सोनी.
तर आता मी
दरवाजा बंद केला.
भाजी खुडतोय. हा केलाय केलाय
कोळे.
केला.
केलाय. शेंड घ्यायचेत का नाही घ्यायचे?
खेळायचं.
नाही घ्यायचे ना?
मला.
हरभऱ्याची भाजी आम्हाला घरामध्ये सर्वांना खूप आवडते आणि बाळ पण खातं आवडीने, कारण त्याचं जरा थोडंसं असं आंबट वगैरे लागते ना, आंबट थोडी तिखट अशी छान वाटते खायला.
मसाला.
बाबू पण खातो, बाकीचं तिखट वगैरे काही तो जास्त खात नाही, पण भाजी आवडीने खातो. आणि इकडे हे बाजूच्या शेतामध्ये आपला गहू आहे आणि इकडे हे पूर्ण चण्याची भाजी आहे. आणि दुसऱ्या शेताचं शूट घेता येत नाही, कारण काय झालं ह्या साईडला वाघ वगैरे खूप आहेत आणि तिकडे जायला भीती वाटते आम्हाला एकट्यांना नाही का, त्यामुळे आम्ही तिकडे जात नाही. पण कधीतरी तुम्हाला गेले आम्ही सगळेजण एकत्र असेल तर दुसरं पण आमचं शेत वगैरे दाखवेल. आता हे घराच्या शेजारी असल्यामुळे नेहमीच हे येतच आणि बाकी दुसरं नाही दाखवले, ते पण नक्की दाखवेल तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे प्रियूचे पप्पा आणि प्रियू आधी आले होते, त्यामुळे मी फक्त ह्या साईडला बघायला आली होती. आणि म्हटलं भाजी आपण घराच्या साईडने तिकडनं खुडूयात, पण हे बोलले इकडे छान आहे, तर मी इकडेच खुडायला लागली.
आम्ही त्या साईडला
त्यामुळे मी काही पिशवी वगैरे आणली नव्हती. यांचं टी शर्ट खाली टाकले आणि त्याच्यावरती भाजी ठेवली आहे. काही कोथिंबीर पण निघली, काही मम्मीने गावठी कोथिंबीर आहे ना हो, गावठी कोथिंबीर आहे आणि ती पण घेतली आम्ही. प्रियू पण मला मदत करतोय खुडायला. आणि हे आमचं तुम्हाला गावाकडचं घर, गावाकडची शेती आणि आमची हरभऱ्याची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हे बघून तुम्हाला देखील तुमची गावची आठवण आली असेल, कुणाकुणाला आली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इकडे प्रियूचे पप्पा मला कढीपत्ता तोडून देत आहेत. आणि पक्ष्यांचा आवाज देखील किती छान येतोय, तुम्ही बघताय. तर मित्रांनो आम्ही सगळं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि थोडे मला कांदे पाहिजे होते तर कांदे घेतले, थोडा लसूण घेतला आहे, थोडी चणे आपल्या हरभऱ्याची भाजी घेतली आणि जे असं पाहिजे होतं जे सामान ते सगळं माझं घेऊन झाले. आवळे वगैरे पण काढलेत. तर आता मी निघणार आहे थोड्या वेळाने. पप्पा गेलेला आहे जुन्नरला बाजारासाठी, तर पप्पा आल्यावरती आम्ही जाणार आहोत. आणि मम्मी कांदा लावायला जातात, त्यामुळे मम्मींची आणि आमची काही भेट झालेली नाही आहे. आणि मम्मी नसल्यावरती आम्हाला जास्त वेळ इथे करमत देखील नाही, कारण मम्मीवरती नाही करमत. तर आता आम्ही निघतोय जरा वेळाने. तर चला आता हा ब्लॉग मी इथेच थांबवते आहे. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपण सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye, see you, take care, bye.